परफेक्ट शिजलेलं चिकन रान आणि एकदम ज्युसी मटन खरडा. आज पुणे सोलापूर हायवेनी वांग वांग करत चाललो चौफुल्याला आणि चौफुल्यातनं वांग वांग करत दोन मिनिटात केडगाव मध्ये हॉटेल वैशालीवर गेलोया. आता जिबीचं चोचलं पुरवायचं म्हणल्यावर हायवे सोडून तीन किलोमीटर तर यावंच लागतंय. माझं दाजी म्हणजे लाजाळूचं झाडच. दाजीला म्हणलं करा की नियोजन ढवाऱ्याचं. दाजी म्हणतात ढवारा खाऊन सुटन फवारा, आमच्या इथं स्पेशल खरडा आणि स्पेशल कच्ची मटन मिळते. गळ्यात गळ घालून दाजीन मी पुचलो हॉटेल वैशालीवर केडगाव मध्ये. दोस्तांबर मैफिल बसवाय स्पेशल रूम आहे त्या बर का, आणि लॉजिंग पण आहे. आम्ही बसलो सुंदर आणि स्पेशल फॅमिली हॉलला. ह्यो ज्युसी खरडा मटन प्लेट अख्ख्या ढवारा थाळीचं मार्केट खाणार आहे. चिकन रान आलं तसं दाजीने ताव मारला. लाजाळू लाजाळू म्हणत चांगलंच मुरलंय की दाजी बी. आधी ताट वडून घेतलं दाजीपासनं, नाहीतर माझ्या वाटणीला नुसते हाडकच येतेली. वैशाली स्पेशलची ही आली कची मटन थाळी. त्याच्यामध्ये आळणी मटन, मसाला मटन, वजडी, बॉईल सगळंच येतंय. पण मी आपलं रश्श्यावर फुरका मारला. दाजी म्हणतात माझ्या वाटणीला काळी झालं. म्या म्हणलं माझ्या वाट्याला नळी आली. आता रस्सा ताटात ओतून दोन चार भाकरी कुस्करून खाल्ल्याशिवाय जेवल्यासारखं वाटत नाही. आणि वरनं एक एक्स्ट्रा वजडी फ्राय मागवून घेतलं. जेवण म्हणजे टॉपची क्वालिटी. मालकाच्या हातात हात दिला पण बिल काय दिलं नाही.